इंस्टाग्राम आपल्या युजर्सच्या सुरक्षेसाठी नवीन नवीन फीचर हे सतत लॉन्चच करत असतं. आता इंस्टाग्रामच्या डायरेक्ट मेसेज म्हणजे डी एमसाठी अशीच एका सेफ्टी फीचर्सवरती सध्या काम सुरू आहे. यामुळे मेसेजमध्ये नूड कंटेंट पाठवल्यास तो आपोआप ब्लर होणार आहे. सेक्शुअल स्कॅम आणि फोटोंचा गैरवापर टाळण्यासाठी हे फीचर आणण्यात येईल असं आत्ता तरी मेटाने स्पष्ट केलं आहे. पण नेमकं हे फीचर कसं काम करणार जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. मेटाने दिलेल्या माहितीनुसार एखाद्या व्यक्तीने जर नूड कंटेंट असलेला फोटो पाठवला तर समोरच्या व्यक्तीला तो फोटो ओपन करण्यापूर्वीच ब्लर वॉर्निंग स्क्रीन करेल. यानंतर तो फोटो पाहायचा की नाही यासाठी पर्याय उपलब्ध करण्यात येईल. असे मेसेज पाठवणाऱ्या आणि रिसीव्ह करणाऱ्याला दोन्ही व्यक्तींना ऑनलाईन चॅटिंगबाबत सेफ्टी टिप्स सांगणाऱ्या पेजवरती रिडायरेक्ट करण्यात येईल. अशा फोटोंचा गैरवापर केला जाऊ शकतो असा इशारा या ठिकाणी दिलेला असेल असं मेटाने सांगितलं. पण जोपर्यंत एखाद्या मेसेजला कोणी रिपोर्ट करत नाही तोपर्यंत मेटाला या फोटोचा ॲक्सेस नसेल असंही मेटाने इथं स्पष्ट केलं आहे. तर इंस्टाग्रामवरती कित्येक किशोरवयीन मुला मुलींसोबत मोठ्या प्रमाणावरती फसवणुकीचे प्रकार घडतात. अपलोड केलेले फोटो ए आयच्या मदतीने एडिट करणे, गोड बोलून नूड शेअर करायला सांगणे आणि मग त्या फोटोचा गैरवापर करून समोरच्या व्यक्तीला ब्लॅकमेल करणे असे प्रकार सध्या वाढत असल्याचं दिसतंय. त्यामुळे फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती यामुळे लहान आणि किशोरवयीन मुलं सुरक्षित नसल्याचा आरोप बऱ्याच काळापासून केला जातो. त्यामुळे मेटा विरोधात पावलं उचलत आहे. मेटाचे सीईओ मार्क झुकेरबर्ग यांनी याबाबत अमेरिकेच्या संसदेत पीडित मुलांच्या पालकांची माफी देखील मागितली होती. पण हे फीचर नेमकं कसं काम करणार? तर बऱ्याच वेळा सायबर गुन्हेगार किशोरवयीन मुला मुलींना गोड बोलून आपल्या जाळ्यात अडकवतात. त्यानंतर मेसेजच्या माध्यमातून नूड्सची मागणी केली जाते. या नूड फोटोंचा त्यानंतर गैरवापर केला जातो. हे फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल करण्याचे प्रकार घडतात. यामुळे इंस्टाग्राम हे नवीन फीचर अशा मेसेजला ट्रॅक करेल. एखाद्या व्यक्तीने मेसेजमध्ये नूड्स पाठवले तर तो आपोआप ब्लर होतील. हे मेसेज पाहायचे की नाही याचा पर्याय त्या व्यक्तीकडे असेल. हे फीचर जगभरात अठरा वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुला मुलींच्या अकाउंट्सला लागू केलं जाईल. त्याहून अधिक वयाच्या युजर्सला हे फीचर ऑप्शनल स्वरूपात मिळेल. हे फीचर सुरू करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं जाईल असं आत्ता तरी मेटाकडून सांगण्यात येते. हे नवीन फीचर तुम्हाला काय वाटतं, उपयोगी ठरेल का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.